दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. या ठिकाणी चारशे दहा कोटी तीस लाख रुपये एवढं या ठिकाणी जे मान्यता आहे प्रदान करण्यात आलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेसाठी लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची या ठिकाणी खबर आलेली आहे. त्यांना लवकरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो भेटणार आहे. त्या संदर्भातला जी आर सुद्धा आलेला आहे. परंतु या जी आर मध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला किती तारखेपर्यंत हा हप्ता भेटणार आहे, या ठिकाणी अकाउंटमध्ये तुमच्या किती तारखेपर्यंत पडणार आहे, आणि दुसरं हा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना भेटणार नाहीये. हो, तुम्ही बरोबर ऐकले. या ठिकाणी मी तुम्हाला ही माहिती देणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणींना यावेळेसचा ऑक्टोबरचा महिना या ठिकाणी भेटणार नाहीये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अपडेटसाठी लाईक करा आणि शेअर करत चला. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा नवीन जी आर पडलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी या ठिकाणी पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत या ठिकाणी बघा खाली महाराष्ट्र शासनाने एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून हा या ठिकाणी जी आर आलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सध्या या ठिकाणी हप्ता देणं चालू आहे. या ठिकाणी बघा या योजनेसंदर्भात ऑक्टोबरचा जो हप्ता आहे या ठिकाणी त्यासाठी या चालू वर्षामध्ये तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियत व्यय मंजूर झालेला आहे, म्हणजे अनुदानासाठी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्यामध्ये खाली बघा जे या ठिकाणी आर्थिक वर्ष आहे त्यामध्ये त्यामध्ये बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना महिना ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या ठिकाणी चारशे दहा कोटी तीस लाख रुपये एवढं या ठिकाणी जे मान्यता आहे प्रदान करण्यात आलेली आहे या ठिकाणी महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून. ठीक आहे, यामध्ये बघा ह्या जो हप्ता आहे तो कधीपर्यंत तुमच्या अकाउंटला येणार आहे, तर या ठिकाणी बघा प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी हप्ता तुमच्या अकाउंटला पडणार आहे. तर या ठिकाणी दिनांक चार तारखेपासून ते दहा तारखेच्या मध्ये या ठिकाणी प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटला या ठिकाणी हप्ता येणार आहे. आता यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना हा हप्ता भेटणार नाहीये तेही एकदा बघून घ्या. या ठिकाणी बघा सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना याच्या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी असं या ठिकाणी शासनाने सांगितले. तर लक्षात घ्या, ज्यांनी ज्या महिलांनी या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यांच्या अंतर्गत जर तुम्ही लाभ घेतलेला असेल, ज्याचा हप्ता आत्ताच पडलेला आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी या ठिकाणी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तर लेटेस्ट मध्ये तुम्ही चेक करून घ्या. तर त्याचा जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर अशा लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा तुम्हाला आर्थिक अनुदान मिळणार नाही. ही बाब या ठिकाणी महिला आणि बाल विकास विभागाने कन्फर्म केलेली आहे.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी जी आर वाचलेला असेल. या ठिकाणी लिंकमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ते जी आर ची लिंक देऊन टाकल. तुम्ही व्यवस्थितरित्या तो जी आर या ठिकाणी वाचून घ्या आणि याच्या नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.